मैत्रिणींनो, आपण नेहमी विचार करतो, आपण खूप साऱ्या जणांचे व्हिडिओ पाहतो, बरोबर? आपण यूट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला, तर आपण खूप जणांच्या रील्स पाहतो, टेलिग्रामला. तर हे सगळं बघत असताना तुम्हाला नाही वाटत का हे सगळं आम्ही करावं? बघा, मी पण एक तुमच्यासारखीच होते. मी पण याच्या अगोदर म्हणजे पाच वर्षापूर्वी, आता पाच वर्ष झालं मी सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आलेले आहे. तर त्याच्या अगोदर मी काय करायचे, असंच कोणाचे व्हिडिओ बघ, त्याला लाईक कर, कमेंट कर, आवडले म्हणून सांग. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तुम्हाला पण असंच वाटतं की नाही? मग आता तुम्ही सांगा की आम्हा तुम्ही म्हणाल आम्हाला वाटतं, पण आम्ही काय करू नेमकं, आम्हाला हे सगळं येतं, पण मग कसं करायचं, कशा पद्धतीने आपण ते यूट्यूबला घेऊन जायचं, इंस्टाग्रामला घेऊन जायचं, मार्केटिंग करायचं. तर बघा, हे खूप सोपं आहे. तर नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नवीन video तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि आजचा video खूप इंटरेस्टिंग आणि स्पेशल आहे बरं का. मग नेमकं काय असेल आपल्या व्हिडिओमध्ये, तर बघा, आपण नेहमी विचार करतो की आपण घर बसल्या काहीतरी केलं पाहिजे. मग घर बसल्या नेमकं काय करायचं, तर अहो तुम्हाला काय सांगू, एकशे एक आपल्याकडे घर बसल्या व्यवसाय आहे. तुम्हाला कुठेच गरज नाही पडणार, ऑफिसची नाही पडणार किंवा तुम्हाला कॉम्प्युटरची नाही पडणार. ते कसं बरं, आता तुम्ही म्हणाल ते कसं काय, तर अहो खूप सोपं आहे. आपल्याकडे मोबाईल आहे की नाही, त्या मोबाईलवरतीच आपण हा सगळा पाठ करू शकतो ना. तर हा सगळा खेळ आपल्याला मोबाईलवरतीच खेळायचा आहे. जसे मुलं गेम खेळतात ना, तसं आपण बिझनेसचा गेम आपल्या मोबाईलवरती खेळायचा आहे. बघा, मग मोबाईलवरती जर आपण गेम खेळायला जर शिकलो व्यवसायाचा, तर आपण पैसे कमवायला शिकलो की हो. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर ह्या गोष्टी जर आपल्याला आल्या, ह्या गोष्टीमध्ये आपण जर एक्सपर्ट झालो, तर मग काय सांगू तुम्हाला, कोणीही असो, मित्र असो, मैत्रीण असो, कोणीही असो, असं आपल्याला वाटलं पाहिजे की आपण आपल्यावरती गर्व असला पाहिजे, आपल्याला आपल्यावरती प्राऊड असलं पाहिजे. मग ते कसं बघा मित्रांनो, जर आपण सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आलो, कुठलाही व्यवसाय हा सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत घेऊन गेलो, तर मग आपल्याला नक्कीच तिकडे फायदा होणार की नाही होणार ना. मग ह्या सगळ्या गोष्टी असतात की आपण आपला व्यवसाय आपण आपल्या घरात बसून करायचा आहे, पण घेऊन कुठे जायचं आहे, महाराष्ट्राच्या बाहेर, इतर राज्यात. मग इतर राज्यामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे, तर आपल्याला आपला व्यवसाय इतर राज्यात करायचा आहे, इतर राज्यात वाढवायचा आहे. तो कसा, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून. आता बघा, यूट्यूबला जर तुम्ही तुमच्या बिझनेसचे व्हिडिओ जर एडिट करून टाकले, तर नक्कीच प्रसारित होणार, ते नक्कीच लोकांपर्यंत जातील. पहिल्यांदा पाच लोक पाहतील, नंतर दहा लोक पाहतील, नंतर वीस लोक पाहतील, नंतर तीस लोक पाहतील, अहो शंभर पाहतील, दोनशे पाहतील, हजार पाहतील. असं करत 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 आपला व्यवसाय वाढत जातो, आपल्या व्यवसायाची स्टेप्स वाढत जाते. मग स्टेप्सनुसार जर आपल्याला आपला व्यवसाय वाढवायचा म्हटलं तर आपल्याला सोशल मीडियाचा पाठ हा घ्यावाच लागेल. आणि सोशल मीडियाशिवाय काहीच करू शकत नाही तुम्ही आजकाल. जर तुम्हाला online यायचं असेल, आपला business digital मार्केटिंगच्या माध्यमातून वाढवायचा असेल तर नंबर वन क्वालिटीचा प्लॅटफॉर्म म्हणजे सोशल मीडिया. मित्रांनो बघा, आपल्याला इंस्टाग्रामला, फेसबुकला आणि यूट्यूबला, टेलिग्रामला ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला प्रचार करायचा आहे. गुगलला असो, कुठलाही सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म असो, आपल्याला सोडायचंच नाही आहे. आपल्याला आपलं मार्केटिंग हे आपल्याला ह्या माध्यमातून घेऊन जायचं आहे की जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल. मग आपण फायदा तर करूनच घेणार आहोत, पण त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम हे शिकलं पाहिजे. मग जर तुम्ही digital मार्केटिंग शिकला, इंस्टाग्राम शिकला, फेसबुक शिकला, यूट्यूब शिकला, video editing शिकले, graphic designing शिकले, तर ह्या सगळ्या गोष्टीचा पाठ हा आपल्याला नक्कीच भविष्यात फायदा करणार आहे. म्हणूनच मित्रांनो मी तुम्हाला सांगते की जर तुम्हाला digital मार्केटिंग शिकायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, आपल्या website ची लिंक आहे, आपल्या website च्या माध्यमातून मी शिकवते. जेव्हा आपल्या website वरती मी ते व्हिडिओ टाकलेले आहेत ना, ते व्हिडिओ तुम्ही परचेस करून त्याची प्राईस पण बा मार्केटमध्ये गेलं ना तर दहा हजार द्या, पंधरा हजार द्या, वीस हजार द्या, आणि किती दिवस थांबा, चार महिने, दोन महिने, तीन महिने, अहो एवढे दिवस लागतच नाही आहे. एक तर तीन ते चार दिवसामध्येच आपला कोर्स कंप्लीट होतोय. कारण कसं ऑलरेडी सगळ्यांनाच माहिती आहे सोशल मीडिया म्हणजे काय, सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म म्हणजे काय. तर ह्या गोष्टी आहेत मित्रांनो आणि मैत्रिणींनो. तुम्हाला जर तुमचा सोशल मीडियाचा पाठ पुढे घेऊन जायचा असेल, तुम्हाला जर digital मार्केटिंग करायचं असेल, तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल, राज्यात म्हणा, इतर राज्यात म्हणा, देशात म्हणा, विदेशात म्हणा, तुम्हाला जिकडे मार्केटिंग करायचे तिकडे तुम्ही मार्केटिंग करू शकता. आपण आपला व्यवसाय वाढवू शकता. आपल्याला कोणाचीच बंधनं नाही आहे आणि आपल्या डोक्याला डोकं कोणी लावायची लावून घ्यायची आपल्याला गरज नाही आहे. कारण कसं की आपली बुद्धी जेवढी चालते, आपल्याला जेवढं माहीत आहे तेवढं तर आपण करणारच आहे. मग एक्स्ट्रा ओव्हर करायची काहीच गरज नाही. आपल्याला काय करायचं आहे, ज्यांना माहीत आहे त्यांच्याकडून नॉलेज घ्यायचं आहे आणि आपला व्यवसाय पुढे घेऊन जायचा आहे. म्हणूनच मी वेळोवेळी सांगते की मित्र आणि मैत्रिणींना digital मार्केटिंग केलंच पाहिजे आणि digital मार्केटिंग शिकलं पाहिजे. आजकाल का जमाना हा digital मार्केटिंग का है. तो दोस्तो चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.